नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
गेले वीस वर्षापासून महाराष्ट्र विना शिक्षक विना करत आहे. वेळोवेळी हजारो आम्ही आंदोलन केलेले आहे. प्रत्येक वेळेस शासन काय करते, निवडणुकीच्या तोंडावरती चॉकलेट देण्याचं काम करते. चौदा ऑक्टोबरला शासन निर्णय निघाला आणि त्या ठिकाणी आम्हाला अनुदान देणार असं आमच्या आंदोलनस्थळी शिक्षण मंत्री दीपक केसरकर साहेब येऊन गेले. आम्ही आंदोलन मागं घेतलं, सरकार बदललं, शिक्षण मंत्री बदलले, अर्थमंत्री बदलले, मुख्यमंत्री बदलले आणि जे एकनाथ शिंदे साहेबांनी निर्णय घेतले होते ते देवेंद्र फडणवीस सरकार काय करतंय, पायदळी तोडवतंय. मला या ठिकाणी आव्हान करायचं अजितदादांना की अजितदादा, तुमची ख्याती ही दिलदार नेता म्हणून आहे, पण तुम्ही तुमचं दिल हे नेमकं शिक्षकाच्या वेळेसच कुठं गायब होतं. मला कळकळून सर्व त्रेसष्ट हजार शिक्षकांच्या वतीने तुम्हाला कळकळीची विनंती करायची आहे. जशी तुमची ख्याती आहे, जशी इतर तुमच्या कोणत्याही आमदाराला निधी देता तसा या महाराष्ट्रातील त्रेसष्ट हजार कुटुंब सुखी व्हावं, त्यांचा हक्काचा पगार त्यांना मिळावा म्हणून आता पवार अर्थमंत्र्यांना मला विनंती करायची आहे की तुम्हाला कुणाला काय द्यायचं ते द्या, पण तुमच्या कर्मचाऱ्याचा, शासनाच्या कर्मचाऱ्याचा हक्काचा पगार तुम्ही आधी द्या. कारण छत्रपती शिवाजी महाराज जर अशा परिस्थितीत असते, जर प्रत्यक्ष कर्मचाऱ्याचे पगार देऊन जर तुम्ही तुमच्या फायद्यासाठी इतरांना जर निधी देत असाल तर छत्रपती शिवाजी महाराजांनी तुम्हाला टकमक टोक दाखवला असतं. म्हणून आता आमच्याकडे शब्द नाही अजितदादा, हे फक्त आमच्यावर जे अन्याय होत आहे तो सातत्याने अर्थ खात्यातून होत आहे. शिक्षण मंत्री सुद्धा सकारात्मक आहे, मुख्यमंत्री सकारात्मक आहे. फक्त काय आहे बांधवांनो आणि अजितदादांना मला विनंती करायची की महाराष्ट्रातील शिक्षक फक्त ना फक्त तुमच्याकडे काय आहे बांधवांनो, तुम्ही आम्हाला या ठिकाणी काय केलेलं आहे, भिकाला लावण्याचं काम केलेलं आहे. येणाऱ्या काळात ह्या दोन दिवसात जर अर्थमंत्र्यांकडून जर निधीची तरतूद झाली नाही तर महाराष्ट्र पूर्ण पेटल्याशिवाय राहणार नाही. अगोदर शिक्षक शांततेत आंदोलन करत होते, त्याला घडवतो, आम्हालाही आक्रमक आंदोलन करता येतात. आम्ही सुद्धा यानंतर रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. आणि सरकारने खबरदारी घ्यावी की आम्ही जर निवडून आणून देऊ शकतो तर आम्ही तुम्हाला तुमची जागा दाखवू शकतो. आता महाराष्ट्र पूर्ण शिक्षक पेटलेला आहे, एवढीच मला कळकळीची विनंती आहे. एरवी जागा दिलेला शब्द पाळा. अर्थ खात्याने तुर्तास बैठक घेऊन शिक्षकांचा हक्काचा पगार द्यावा.
काय नाव सर तुमचं?
माझं नाव विजय सुराशे, जालना.
नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.